नमस्कार मित्रांनो, आयुष्य बर्बाद करणाऱ्या या 30 सवयी आजच सोडा. नंबर 1, कधीच कोणालाही जामीन राहू नका. नंबर 2, उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. नंबर 3, तुमचा पगाराचा आकडा कधीच कोणालाही सांगू नका. नंबर 4, नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. नंबर 5, घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात. नंबर 6, तुमच्याकडे असणारी कौशल्य, स्किल फुकट वाटू नका, योग्य तो मोबदला घ्या. नंबर 7, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका, जे आहेत त्यांची काळजी घ्या. नंबर 8, भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. नंबर 9, देवावर विश्वास ठेवा, अगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपा. नंबर 10, सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका व चित्रपटामध्ये जे दिसते ते वास्तवात नसते, हे लक्षात ठेवा. नंबर 11, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा, कोणालाही ते आवडत नाही. नंबर 12, मूर्ख लोकांचा नादी लागू नका, आपला वेळ वाया घालू नका. नंबर 13, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. नंबर 14, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. नंबर 15, तुमच्या आयुष्यात पारदर्शता ठेवा, परंतु सगळेच उघडे करू नका, लोक गैरफायदा घेतात. नंबर 16, विनाकारण स्तुती करणारे, जवळी साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. नंबर 17, तारुण्य कधीच परतून येत नाहीत, तारुण्यात वर्तन करू नका. नंबर 18, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा, ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालेच म्हणून समजा. नंबर 19, स्वतःचा कम्फर्ट झोनमधून बाहेर या. नंबर 20, पावसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. नंबर 21, तुमच्या मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखल्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास खूप कमी होतो आणि अशा माणसाची प्रत्येक ठिकाणी हार निश्चित असते. नंबर 22, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते.
नंबर 23, सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नंबर 24, नेहमी कोणाचं तरी धाकत राहणे, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. नंबर 25, स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळे दुर्गती होतो. नंबर 26, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. व्यसनापासून नेहमीच दूर राहा. नंबर 27, रागाच्या भरात उचललेले पाऊल नेहमी चुकीच्या दिशेला जातं. नंबर 27, आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैशाला तरी त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीची तशीच राहते. नंबर 29, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे मनुष्याचे सर्वात मोठे शत्रू आहे, यांच्यापासून दूर राहा. नंबर 30, पॉर्न व्हिडिओ पाहणे बंद करा. नंबर 31, विवाहबाह्य संबंध ठेवू नका. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.